Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीमध्ये शुक्रवारी प्रथमच मोफत लेसरद्वारे व्हेरिकोज व्हेन्स उपचार शिबिर. अतायू हॉस्पिटल कोल्हापूर व नारायणी हॉस्पिटल इचलकरंजी यांच्या वतीने शुक्रवार 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 1 या वेळेत नारायणी हॉस्पिटल इचलकरंजी येथे विना ऑपरेशन मोफत लेसरद्वारे व्हेरिकोज व्हेन्स उपचार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. पाय सुजणे, संध्याकाळी पाय दुखणे, पायामध्ये असहजता निर्माण होणे, असह्य वेदना होणे व त्यामुळे झोप न येणे, पायाच्या पोटऱ्या दुखणे, पायाच्या नसा निळ्या होणे, पायाच्या नसा फुगीर होणे अशी लक्षणे असलेले रुग्ण सहभागी होऊ शकतात. व्हेरिकोज व्हेन्स हा आजार पुरुषापेक्षा महिलांमध्ये जास्त प्रमाणात असतो, जसे की गर्भधारणा, रजोनिवृत्ती या काळात जास्त प्रमाण असते. पॉवरलूमवर जास्त वेळ उभे राहून काम करणारे कामगार, प्रमाणापेक्षा जास्त वजन असणे, ड्रायव्हर, कंडक्टर, नाभिक, किराणा दुकानदार यांना व्हेरिकोज व्हेन्स हा आजार जास्त प्रमाणात दिसून येतो. तरी या शिबिरास येताना आपले आधार कार्ड, रेशन कार्ड व पायाचा व्हेनस कलर डॉपलर करून घेऊन येणे आवश्यक आहे. अत्याधुनिक लेसरद्वारे उपचार असल्यामुळे फक्त एक दिवस हॉस्पिटलमध्ये थांबावे लागते. तसेच गर्भाशयाची मोठ्या फायब्रॉइड गाठी उपचार, लेसरद्वारे थायरॉइड उपचार, शुगरमुळे पायाला झालेले रुग्णांसाठी पेरिफेरल अँजिओप्लास्टी, प्रमाणापेक्षा मोठा प्रोस्टेट रुग्णांसाठी प्रोस्टेट आर्टरी एम्बोलायझेशन उपचार होणार असून हे शिबिर इचलकरंजीमध्ये प्रथमच होत असून गरजूंनी नाव नोंदणी नारायण हॉस्पिटल इचलकरंजी येथे करावी व जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर बसवराज कडलगे व मदन गोरे यांनी केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.